नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 2ची second unit test question paper उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नववीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका देखील अभ्यासा. Question 1A, choose the correct alternative and fill in the blanks, 3 मार्क्ससाठी आहे. पहा त्या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे, योग्य ऑप्शन निवडून तुम्हाला ते सेंटेन्स कंप्लीट करायचं आहे. क्वेश्चन 1मधील B question, solve the following sub question, 4 मार्क्ससाठी 4 क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचे आहेत. क्वेश्चन 1मधील C question, match the following, 3 मार्क्ससाठी आहे. कॉलम ए आणि कॉलम बी देण्यात आलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, उत्तरं तुम्ही स्वतः शोधायची आहे, उत्तरांची व्यवस्थित खात्री करून घ्यायची आहे. क्वेश्चन 2मधील A question, give scientific reason, 4 मार्क्ससाठी आहे. B question, write short note on. आणि क्वेश्चन 3मधील एक क्वेश्चन आहे, answer the following sub question, 4 मार्क्ससाठी.